T twenty World Cup दोन हजार सव्वीस भारताचे वेळापत्रक झाले जाहीर. तर भारताचे सामने केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सात फेब्रुवारी ते आठ मार्च या एक महिन्याच्या कालावधीमध्ये T twenty World Cup खेळवला जाणार आहे. हा T twenty World Cup यावर्षी भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे. पाकिस्तानची टीम भारतात खेळण्यासाठी येणार नसल्यामुळे पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकामध्ये होणार आहेत. जर सेमीफायनल फायनलला पाकिस्तान पोचले तर फायनल सेमीफायनल सामना देखील श्रीलंकेमध्ये होतील आणि जर से फायनलमधून पाकिस्तान बाहेर पडले तर पुढील सर्व सामने हे भारतामध्ये होतील. तर भारताचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर भारताचा पहिला सामना हा भारत विरुद्ध अमेरिका या दोन देशामध्ये सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर भारताचा दुसरा सामना बारा फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध नमिबिया या मैदानावरती खेळला जाणार आहे. भारताचा तिसरा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान पंधरा फेब्रुवारी रोजी कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. आणि भारताचा शेवटचा सामना साखळी फेरीतील भारत विरुद्ध नेदरलँड हा सामना अठरा फेब्रुवारी रोजी अहमदाबाद या मैदानावरती खेळला जाणार आहे. भारताचे हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होतील आणि वर्ल्ड कप आपणास टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार येथे वर्ल्ड कपचे सामने आपणास पाहायला भेटतील. मित्रांनो, हे साखळी फेरीचे सामने आहेत. नंतर सुपर एटचे सामने होणार आहेत, नंतर सेमीफायनल फायनलचे सामने होणार आहेत. तर या सामन्यामध्ये विजय संपादन करून भारताची टीम सुपर एटच्या फेरीत प्रवेश करेल. भारताची टीम सेमीफायनल फायनल. दोन हजार चोवीसमध्ये रोहित शर्माने वर्ल्ड कप जिंकला होता. तर यावर्षी सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम वर्ल्ड कप जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.